नाशिक ग्रामीण जिल्हा क्षेत्रात व जिल्ह्याच्या सीमावर्ती भागातून मोटरसायकल चोरी करून विक्री करणारी टोळी ग्रामीण पोलिसांच्या हाती लागली आहे. जिल्ह्यातील व शहरातील वर्दळीच्या ठिकाणी बाजारपेठ, बँक, हॉस्पिटल, शहरातील मुख्य रस्त्यावर पाठ ठेवून मोटरसायकल चोरी केल्या जात होत्या. चोरीच्या मोटरसायकल कमीत कमी किमतीत आणि अतिदुर्गम भागात विकल्या जात असल्याची माहिती नाशिक ग्रामीण पोलिसांना होती. नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक मिरखेलकर यांनी मोटरसायकल चर्चा करून आढावा घेऊन अभिलेखावरील गुन्हेगारांची माहिती काढण्यासाठी पोलीस ठाण्याचं स्थान पुणे शाखेच्या पथकास आदेश करत स्थानिक गुन्हे शाखेचे रवींद्र मगर यांच्या पथकातील कर्मचाऱ्यांनी लक्ष ठेवण्यास सांगितले. सेंद्रगुटी महामार्गावर गस्त घालत असलेल्या पोलिसांना दुचाकी अडवल्यानंतर सदर इसमाकडे गाडीची कागदपत्र आढळली नाहीत. सखोल चौकशी केली असता संशयित सूरज लक्ष्मण सातपुते, वयवर्ष 38, राहणार घोडेजाळ, शेळी कंपनी स्टेशन, नाशिक रोड या इसमास चौकशी केल्यानंतर सदरची मोटरसायकल ही त्याच्या मित्रानं दिले असल्याचे त्यांनी सांगितले. रोहित अशोक पवार, वयवर्ष 27, राहणार वांजुळफुई, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर यानं दिले असल्याचं सांगितले. रोहित अशोक पवार याला ताब्यात घेतले असता त्याच्याकडून सखोल चौकशी केली असता रोहित पवारनं सदर मोटरसायकल चोरी करून विक्री केली असल्याची कबुली नाशिक ग्रामीण पोलिसांना दिली आहे. रोहितकडून दोन हिरो होंडा शाईन, एक होंडा युनिकॉर्न, दोन TVS star, एक हिरो होंडा स्प्लेंडर, एक बाजाज प्लेटिना, एक सुझुकी ॲक्सेस अशा विविध गुन्ह्यांमधील 10 मोटरसायकल जप्त करण्यात आल्या. नाशिक जिल्ह्यातील मोटरसायकल खरेदी करणाऱ्या एकूण आठही जणांविरुद्ध घोटी पोलीस ठाण्यात महाराष्ट्र पोलीस कायदा 124 प्रमाणे कारवाई करण्यात आली आहे. रोहित पवार यांनी गुन्ह्याची कबुली दिली असून त्याला पोलिसांनी अटक करून सहा गुन्हे उघडकीस आणले. रोहित पवार हा सराईत गुन्हेगार असून त्याच्याकडून चोरीच्या मोटरसायकल जप्त करण्यात पोलिसांना यश आलंय. नाशिक ग्रामीण पोलिसांनी जनतेला आवाहन केलंय की कुणीही इसम विना नंबर प्लेट किंवा विना कागदपत्र कमी किमतीच्या दरात मोटरसायकल विक्री करत असल्यास अशा इसमाची माहिती तात्काळ नजीकच्या पोलीस ठाण्यास कळवावी. कुणीही चोरीच्या मोटरसायकली खरेदी अथवा विक्री करू नये. असं आढळून आल्यास संबंधितांवर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. मोटरसायकल चोरीचं प्रमाण रोखण्यासाठी नागरिकांनी आपापल्या मोटरसायकलला हँडल लॉक लावून सेफ्टी लॉक बनवून घ्यावं, तसेच योग्य ती खबरदारी घ्यावी, असं नाशिक ग्रामीण पोलिसांकडून आवाहन करण्यात आलं आहे. lokshahi18News, Nashik, Bapu Deore.